दोन हजार वीस आणि एप्रिल दोन हजार एकवीसच्या काळामध्ये गृहमंत्री असताना अनिल देशमुख यांना मुंबईचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी काही आरोप लावले होते. आरोप लावल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून त्यांनी विनंती केली होती की माझ्यावर लावलेल्या आरोपांची त्वरित चौकशी व्हावी. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विनंतीनंतर राज्य सरकारनं उच्च न्यायालयाकडे सेवानिवृत्त न्यायाधीश कैलास चांदीवाल यांच्या माध्यमातून कमिशनर नेमून त्यामध्ये अंतर्गत हाय लेव्हल इन्क्वायरी कमिशनची स्थापना करण्यात आली आणि त्यानंतर चौकशीचे आदेश देण्यात आले. अकरा महिन्यांच्या चौकशीनंतर सेवानिवृत्त न्यायमूर्ती चांदीवाल यांनी आपल्या चौकशीचा अहवाल सरकारला सव्वीस एप्रिल दोन हजार बावीसला सादर केला. वारंवार राज्य सरकारला विनंती केली तरीही सेवानिवृत्त न्यायमूर्ती चांदीवाल यांचा अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवावा, जेणेकरून अहवालाचं फाइंडिंग विधानसभा आणि सदस्य आणि जनतेसमोर येईल. परंतु अजूनपर्यंत हा अहवाल सरकारनं पटलावर ठेवला नसून सेवानिवृत्त न्यायमूर्ती चांदीवाल आयोगाचा अहवाल राज्य शासनानं लवकरात लवकर विधानसभेच्या पटलावर ठेवण्याचे निर्देश आता देण्यात आले आहेत. Vedhnews bureau, Nashik.